हे बघ पोरे, हे मात्र बेस झालं बघ. तुझे चार पैसे खताला जाणार होतं ते वाचले म्हणायचं बघ. हा सगळा बाळूमामाचाच आशीर्वाद आहे. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आता शेतात काहीतरी पिकव आणि चार पैसे बांधून ठेव आणि त्या हाराला चार शब्द समजावून सांग. गाव सगळं सांगून सांगून दमलंय, तुझं काय तर त्यांना ऐकलं तर ऐकलं.
अहो बबन पुजारी, किती सांगायचं असते सांगा. ती गाव सांगू दे तर कोण सांगू दे, माझं तर काडी मात्र सुद्धा ऐकत नाही. अहो त्या आई बाण लाड केला बारक बारक म्हणून, आणि ती बारक बसलंय माझ्या डोसक्यावर. आता काय करायचं मी? किती समजावून सांगायचं असते सांगा.
मी तर म्हणतोय कुठं औषध पाणी बघून तुझ्या नवऱ्याची दारू तर सुटती का बघूया ना.
हम्म त्या बाबाला इथं घरात केलेली भाकरी गिळायची होत नाही आणि तुम्ही म्हणताय औषध पाणी बघूया, काय उपयोग नाही त्याचा.
आता एक काम कर, तुझं ऐकत नाही ना तो, सकाळी उठला की नाही घालाय दोन ढुंगणाला आता आणि पिटलायच्या कामाला.
त्यो बाबा काम करायचं वय.
अगं होय, पण ते मेंढरवाली येणार होती, काय झालं त्याचं?
अहो बबन पुजारी, या बघा ती आली.
हा आले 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 आले.
जय बाळू मामा.
जय बाळूमामा.
ते काल मुलगी भेटली होती, मग तिला म्हटलं की बाबा मेंढरा आपली बसवा जायते, रानबीन आहे का काय?
बर.
तर म्हणली ती बसवा. पण आता काल तिने सांज पण लय झाली आणि त्यात पाऊस तर नको एवढा धो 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 पाऊस पडायला लागला. काय करणार मग सांगा. म्हणून म्हणलं आज जाऊन बघावं, आपलं एका कोपऱ्यात कुठेतरी आमची चार मेंढरं बसवतो नाही का, म्हणून म्हणलं जाऊन बघून यावं.
बर बसवा आणि पोरगीकडे पण लक्ष ठेवा. तिचा नवरा असा दारोडा, ती तर इकडे तुमच्याकडे घराकडे कसं बघणार? तुम्हीच लक्ष ठेवा, तुम्हीच मेंढर बसवा. शेवटी कसं आहे, कोणाच्या रानात वगैरे जाऊ देऊ नका, कारण शेजार धर्म काय चांगला नसतो तुम्हाला माहिती आहे. आपल्या शेताचं बसवा आणि आपल्या शेताचं बसवून आपल्या एका साईडने घेऊन जावा तुम्ही. पोरीचं जेवढं चांगलं करा बस, आम्हाला काही नको. बाळूमामा आशीर्वाद तिच्या पाठीशी राहू द्या.
पुजारी मामा तुम्ही म्हणताय ते खरं आहे. आम्ही कशाला मेंढरं इकडे तिकडे घालली होती तू न कशासाठी घालते? आमची पोरं आहे ती, ही बघा माणसं आहे ती आमची, चांगलं लक्ष ठेवणार राखणार, तिला कसलाही त्रास आमच्याकडे होणार नाही बघा.
आमची अपेक्षा तेवढीच आहे बघा.
बाद झाला. अहो, माझ्या पुरीसारखी ती पोरगी आहे, आमचं लक्ष राहणारच किती जाव.
ओय, इथं मेंढरा बसवायची नाही ते. आता कुणाला इथून इथं मेंढरा बसवा लागलाय? वाट आहे का इथं मेंढरा आणायला माझ्या रानाशिवाय? पुजारी मामा सांगा जरा मला. हे रुपये कळते ना व? मेंढरा इथं आत आली नाही पाहिजे ती. ए पुजारी मामा कळते ना व? मी शेवटच एका शब्दात सांगतोय, त्या सरजूरावासंग पंगा लय महागात पडणार आहे तुम्हाला.
ए सरजा, तुझा काय संबंध नाही माझ्या वावरात पाय ठेवून मला बोलायला. मी बघल मेंढर कुठं बसवायचे आणि कुठं नाही. पुजारी मामा, ह्यो काय गोष्टीवर मला बोलतोय ना ते मला चांगलंच कळतंय. ह्यो ह्यो सरजा ना काय गुणाचा मला चांगलंच माहितीये. नुसता गावासमोर दाखवतोय की किती चांगला आहे किती चांगला आहे. ह्यो काय गुणाचा आहे ना ते फक्त मलाच माहितीये.
रुपा, विसरलो नाही मी ही गोष्ट, आणि याचा काटा मी असा काढीन ना तुला आयुष्यभर देण्यात राहणार आहे.
अय, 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 तुझा काय संबंधच नाही माझ्या वावरात पाय ठेवायचा. चालतं व्हायचं इथनं, चालतं, निघ.
<laughs> बघून घेईन तुला मी.
चल निघ. दादा माफ करा बर का. अहो त्या माणसाचं बोलणं काय मनावर घेऊ नका, तेव्हा असंच आहे बघा. बरं सगळं जाऊ दे, तुम्ही आणा तुमची मेंढर.
पाहुणं हे ताल दिसते ना, त्या ताल याकडं नाना आणि आपली इथं रानात मेंढर बसवा. आम्ही बघतो का तो काय करतोय ते.
त्रास काय होणार ना आम्हाला?
आम्ही तुम्हाला त्रास होऊ देत नाही.
ठीक आहे ठीक आहे, चला या.
हे बघ पोरे, नको त्या सर्जाच्या नादाला लागू. ते काय सर्जा शहाणा माणूस आहे का?
अहो बबन पुजारी, कशाला मी त्याच्या नादाला लागत्या. तेव्हा असा भांडायला लागला की त्याच्या संग बोलायच लागते बघा, त्याशिवाय तो नाही ग बसायचा.
तर ठीक आहे, मला पण फोन यायला लागलाय, मंदिरात कोणतरी माणसं येणार आहे, ती त्यांना कुलूप वगैरे काढून द्यायचं आहे. मला जर काम आहे मी जातो. हा, तो पण त्याच्या नादाला लागू नको.
बर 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 बर. नाही नाही.
हा.
ए वाघानो, अरे तुमच्या कानात काय डिबरे ठोकलेत वय? या इकडे.
अरे ते राहून दे, त्याने काय म्हणतात ते बघ. ये दादा, काय म्हणताय?
भावड्या, कंच्या गावचं रे?
आम्ही मेंढर राखी हो.
मेंढर राखी वय? कळशी घेऊन पाण्याला आलाय काय?
होय होय.
बर.
अहो पण दादा तुम्ही कोण हो?
अरे मला वळखला नाही वय? मी अभि धनगरच आहे. तुमच्या कळपातला त्यो बिरू मामा नाही का, त्याचा मी भाचा बाळू धनगर.
हा. होय होय होय, असं आहे होय. बरं इथं पारभर थांबा, तेवढी पाण्याची कळशी घेऊन आलो.
या, म्या बी वाट बघतोय इथंच.
अरे मी पण म्हणतोय नवीन बघतोय, बिरू बाबाचा बाचा ह्यो नवीनच दिसायला लागलाय ना.
हो हो बरं असू दे, चल आता.
या आला कळशी घेऊन वाईस खाली ठेवा, तुम्हासनी काहीतरी सांगायचं हाय. अरे तुमच्याकडे यायचं एकच कारण हाय बघ, माझी तायडी लय मोठ्या संकटात अडकल्या, मला काय बी मार्ग सुचना आणि डोसक चालायचं बी पार बंद झालंय बघ.
मग हो?
मग म्हणून काय विचारतो यास, माझ्या तायडीला आणि तिच्या दादल्याला तुम्ही संकटातनं बाहेर काढू शकतायसा, कारण चला ना हो माझी मदत.
आम्ही दादा तुमची काय मदत करणार हो?
अरे या गावात सर्जा नावाचा राक्षस राहतो या, त्याच्यामुळेच एवढी संकट माझ्या तायडीवर आल्यात बघ. आणि ह्याच्यापेक्षा बी मोठं संकट तेव तिच्यावर आणून ठेवणारच बघ. पण ह्या समध्यात तुम्ही माझी मदत करायची आहे ना व?
होय होय करणार की.
अहो पण दादा काय करायचो?
आता फक्त एकच काम करायचं बघ, त्या सर्जाच्या बंगल्यावर त्याचं दोन साथीदार म्हणून तुम्हा दोघाला तिथं राहायचं आहे. मागचा पुढचा काय बी विचार करायचा नाही आणि पैशा पाण्याचा काय बी विचार करायचा नाही. जे काय करायचं आहे ते आपल्या तायडीसाठी करायचं आहे बघ. आणि ह्या समध्याचं सर्जाला काय बी समजायला नाही पाहिजे.
होय होय दादा, चालतंय की, तुम्ही म्हणाल तसं.
चला लागा कामाला, त्या सर्जाला चांगला धडा शिकवायचा आहे. चला जाऊया, वाई झाडाखाली बसून पाणी पिऊ. उचला ते घागर, म्या बी आलोय लय लांबन चालत. चला.
देवा, नुसता नशिबाचा भोग आहे माझा. ह्या माणसानं नुसता वैताग आणलाय, ह्याच्या संग जगायला म्हणजे नको झालंय. बाबा तू काय नाटकी लावलायस रोज नशिबाला माझ्या? उठ चल घरला.
ए, कशाला आली तू इथं? जा.
काय तुझी चप्पल पट चल.
Shit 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 shit.
दादा काय झालं दादा?
काय होणार आहे? जी होयाचं आहे ती झालंच. माझ्या मनासारखं का होणार आहे?
पण दादा झालंय तर काय ते तर कळून द्या.
काय होणार आहे? त्या रुपीनं माझं डोसकं पाक फिरवून टाकलंय, काय कळायलाच मार्ग नाही.
रुपी त्या हरेश बायको.
त्या रुपीने जी माझ्या कानाखाली मारल्या ना,
हा
त्याचं प्रत्युत्तर असं देणार ना, ती रुपी आयुष्यभर लक्षात ठेवणार आहे.
दादा दावा ना तुमचा पण हिसका त्या रुपीला एकदाच.
अरे पण ती रुपा माझ्या हातात सापडना, नाहीतर ह्यो सर्जेराव काय आहे तिला सांगन.
दादा आता करायचं काय? तुम्ही फक्त ऑर्डर द्या, बाकीच बघा आम्ही आहे की दोघे.
अरे पण मला कळना झालंय तिला जाळ्यात वडायची कशी.
हो दादा तुम्ही टेन्शन का घेतलंय? ते रुपी चालत नाही, पळत दिल पळत.
पण काय सांगायलास तू, मला काय कळलं नाही रे.
हो दादा त्या रुपीच्या नावावर आणून ठेवला का नाही तर रुपी दुसऱ्या मिनिटात हजर.
आईला माझ्या कसं डोसक्यात आलं नाही रे. त्याला आत्ताच्या आता फोन लावा आणि आणा उचलून त्याला.
बाळ्या तो हऱ्या दारोडा का नाही, तो गावात दिसला का नाही तर त्याला म्हणायचं सर्जेरावने बंगल्यावर बोलवलंय, त्याला घेऊनच ये. हा
बर चला लागा का मला. हे बाळू घेऊनच यायचं बरं का.
चालतंय का? चला का? हो.
तायडे.
बोला की दादा, काय म्हणताय?
अगं म्या बाळू धनगर, आपले बाळू मामाची मेंढर तुझ्याच वावरात बसलीत नव का? मेंढर गेली ती डोंगरावर चरायला, पण पिल्यासनी खायला प्यायला काय नाही. तू आता जाताना दिसलीस म्हणून विचारावं म्हटलं, तुझ्या या बांधावला लिंब आहे का नाही, ह्याचं डाळ वाय शेवटून नेऊ का?
होय होय, न्या की न्या. पण अं, काल ती मामा आलत मेंढर बसवू का नको विचारायला, पण अं, त्यावेळेस नाही हो तुम्ही दिसला मला.
हा अगं तो बिरो मामा माझा सगळा मामा आहे आणि मी त्याचा भाचा. आणि त्या दिवशी नेमकं असं झालं, मामा संग समधी मंडळी गेली मेंढर कुठं बसवायची बघायला, नेमकं तुमचं रान बी गावलं, मग त्या मेंढरांवर ध्यान राखाय थांबलो तुम्ही.
बरं बरं, असं झालं वय. बरं, हे वरचं वरचं तेवढं साळून घ्या. ती पलीकडं वायर गेल्या ना हो लाईटीची, तिकडं काय हात लावू नका असा, इथलंच घ्या तेवढं.
बर बर चालतंय.
हा.
ह्या बायकुनाच्या रानात मला बाई दिसती पांढर हा, दिसती पांढर न बाळू मामाची मेंढर हा, दिसती पांढर न बाळू मामाची मेंढर हा.
हे थांब, कुठनं पाणी न्यायलास रे तू?
अहो दादा, अहो माझी बायका पोरासने अंगू पांगू याला पाणी न्यायला लागली हो दोन बादल्या. अहो स्वयंपाकाला पाणी नाही.
कुणाला विचारून पाणी न्यायला आलास इथं?
अहो दादा, अहो बायका पोरांना स्वयंपाकाला दोन बादल्या पाणी न्यावं म्हणून आलो की हो. अहो इथं शेजारच्या रानातच माझी मेंढरं बसली ती. अहो इथं पाणी दिसलं म्हणून पाणी न्यायला आलो, म्हणलं दोन बादल्या पाणी न्यावं. अहो दादा दोनच बादल्या पाणी नेतो, परत नाही इकडे येत. बघतो कुठेतरी कुणाच्या हिरीवनं हे ना पाणी नेतो, परत नाही येत इकडं मी.
ए उचलती बारडी, मला सांगता येईल तुझी मेंढर फेंढर, इथनं पाणी न्यायचं नाही.
अहो दादा दोनच बादल्या पाणी नेऊ द्या, दोनच बादल्या.
एक थेंब बी पाणी देणार नाही. चल इथनं निघ, निघ इथनं.
अहो दादा, अहो अहो असं करू नका दादा, अहो तुमच्या पाया पडतो दादा.
ए चल निघ इथनं, तू निघ इथनं, तुला सांगतोय ना, चल निघ, निघ इथनं, चल चल निघ इथनं, चल निघ इथनं.
अहो अहो दादा, अहो दादा, अहो दादा दोन बादल्या. अहो.
हे सोडा की मला, सोडा.
ए सर्जेराव पाटील, सकाळ सकाळ कशाला धरून आणायला लावला मला? हा सर सोडा की.
ए, ए,
<laughs> अरे हर्या, शांत शांत शांत, एवढा का वळवळ करायलास? तुला कामासाठीच आणलाय आपण, त्यामुळे तू काय भिवू नको, नीट उभा राहा. ए सोडा रे त्याला.
बोला सर्जेराव बोला.
काय नाही बघ हर्या, माझं एक छोटंसं काम आहे, एक बॅग पोच करायची आहे माझी, ती फक्त तूच करू शकतोस. तेच मी तुला पाचशे रुपये देतो, करणार ना पोच? होय रे हरू? हा,
करणार की पोच? कुठं करायचे पोच?
गावात एक माझा माणूस येईल, काय तुला बॅग देतो, ती गावात त्या माणसाच्या हातात बॅग पोच कर आणि तुला मी पाचशे रुपये देऊन टाकेन.
हा
ए बंटी, ती बॅग आण आणि ह्याच्या हातात दे, आणि जाताना ह्याचा फोटो काढून ठेव.
बर बर, चल रे बाळ्या.
एवढा आहे कुठतरी आणखी नाही का?
हा.
जा, ती तेवढी बॅग हातात देते ती बरं का, आणि व्यवस्थित घे आणि व्यवस्थित पोच कर त्याला. जा.
<laughs> रुपा, आता तू माझ्या तावडीत गावल्यास बघ, सोडतच नाही तुला.
पाचशे रुपये भेटणार.